जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, तुम्ही सातारा जिल्ह्यात आलात की तुम्हाला स्ट्रॉबेरी खाण्याचा मोह काही आवरत नाही. आणि ती स्ट्रॉबेरी म्हणजे कोणती, तर एकदम लाल बुंद अशी ती स्ट्रॉबेरी. पण मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाल नाही तर पांढरी स्ट्रॉबेरी दाखवणार आहे. हां, तर आता याविषयी जी काही सर्व माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, तर ती माहितीही एकदा प्लीज वाचून घ्या. आणि आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ह्या पांढऱ्या स्ट्रॉबेरीबद्दल महत्त्व आणि नक्की काय आहे की आपण ही पांढरी स्ट्रॉबेरी खरेदी करावी.
नमस्ते. आता आपण पाहतोय की आतापर्यंत आपल्या भारतामध्ये लाल कलरची स्ट्रॉबेरी होते, तर आता पहिल्यांदाच आपण ही व्हाईट स्ट्रॉबेरी, जिचं नाव आहे फ्लोरिडा पर्ल, ही युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडाने डेव्हलप केलेली व्हरायटी आहे, जी जिची टेस्ट फार वेगळी आहे, एक युनिक असा त्याला फ्लेवर आहे, शुगर फॉर्मेशन खूप छान आहे. आणि आत्तापर्यंत ज्या आपण लाल व्हरायटीज खात होतो त्यातल्या मेडिसिनल व्हॅल्यू आणि ह्याची मेडिसिनल व्हॅल्यू खूप ह्यात याच्यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टी खूप चांगल्या आहेत. तर हे आपण साधारणतः ह्याचा पॅटंट रिलीज झाला नोव्हेंबरमध्ये आणि आपण क्लब मेंबर झाल्यानंतर, म्हणजे युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडानी ज्यांना रॉयल्टीचे राईट्स दिलेले आहेत अशा क्लबचे आपण मेंबर झाल्यानंतर मग आपल्याकडे हे इम्पोर्ट झाले. आपण प्लांटेशन याचं साधारणतः वीस नोव्हेंबरच्या दरम्यान केले. आता चाळीस दिवस कंप्लीट झालेत आणि आता याला फ्रूट्स चालू झालेत. एक्सपोर्टसाठी याचे रेट्स चार साडेचार हजार रुपये किलो आहेत. परदेशात हा ह्याचा रेट जो आहे तो अबाउट तीन हजार रुपये किलो विकला जातो. आपण आत्ता इथे एक हजार रुपये ते दीड हजार रुपये किलोनी ह्याचा सेल चालू आहे. आता मॅप्रो गार्डननी सव्वीस जानेवारीच्या ओकेजनवर त्यांच्याकडे हे लॉन्च केले. मॅप्रो गार्डन गुरेघर, मॅप्रो गार्डन शेंदुरजणे आणि मॅप्रो गार्डन लोणावळा इथं आता सेललाही उपलब्ध आहे. आणि भविष्यात बिग बास्केट, ॲमेझॉनकडेही याच्या सेलसाठी आपण जाणार आहोत.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांसाठी जास्तीत जास्त शेअर करा, याचा फायदा सर्वांना होऊ द्या. हा खूप माहितीपूर्ण असा व्हिडिओ होता आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी, हेल्पफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि एंटरटेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.